प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व देवी संदेशाला लाईक करून कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात कोणती व्यक्ती येणार आहे आणि हे सर्व काही जन्मातच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे कोणतं ना कोणतं कारण दडलेलं असतं. काही लोक तुला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतील, तर काही व्यक्ती हे तुझ्या चांगल्या कर्माची तुला फळ द्यायला येतील. म्हणूनच काही लोकांकडून तुला खूप त्रास होईल, तर काही लोक तुझ्या आयुष्यात आल्यानंतर प्रचंड जास्त असा आनंद तुझ्या येईल. म्हणून काळजी करू नको. जी व्यक्ती येणार आहे ती तुझ्या कर्मानुसार तुझ्या आयुष्यात होणार आहे. सर्व गोष्टी कर्माच्या आहेत, त्यामुळे लक्षात घे, मी तुझ्या सोबत आहे, त्यामुळे बेहू नको. प्रत्येक वेळी मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, हे बाळूमामांचे प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी जरूर चॅनल सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, वेळेवर न बोलणे आणि चुकीच्या वेळी बोलणे दोन्ही नक्की गोष्टी प्रत्येकाच्या जीवनात घातक हे असतातच. हाताबाहेर निघून गेलेल्या गोष्टींना माणूस नशीब असं नाव देतो. आणि लक्षात घ्या, ज्या गोष्टी तुझ्या आता हाताबाहेर निघून गेलेल्या आहेत ना, त्या गोष्टी नक्कीच तुझ्या नकारात्मक विचारांमुळे गेलेल्या आहेत. त्यावेळी तू तुझ्या मनाला कधीही सावरले नाही. त्या तशा वाईट प्रसंगी तू तुझ्या मनाला कधीही हे पटवून दिलेले नाही की तुझ्या आयुष्यात सर्व काही ठीक होईल व ही सर्व गोष्टी अशक्य नाही तर शक्य आहेत. अशा कोणत्याही गोष्टीला तू चांगल्या पद्धतीने स्वीकार केलेला नाहीस, म्हणून तू आता या गोष्टींना नशीब असं नाव देत आहेस. लक्षात ठेवा, देव सांगतात नशीब म्हणजे काय असतं. नशीब म्हणजे भाग्य. भाग्य घडवणे प्रत्येकांच्या हातात असतं आणि ते भाग्य तुम्हाला जरी घडवायचे असेल ना, ते अजूनही तुमच्याकडे वेळ या ब्रह्मांडच्या मालकाने दिलेले आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला जर तुमचे चांगले नशीब घडवायचे असतील तर चांगले कर्म करा, कारण जैसे तैसे कर्म तैसे फळ नक्कीच देतो ईश्वर. मित्रांनो, देव सांगतात माणसाला जिथे वाटतं की तो हरलो आहे, हरलेला आहे, तो सर्व काही आता संपून एका वाईट ठिकाणी व वाईट परिस्थितीत गेलेला आहे, तिथूनच खरी माणसाची स्पर्धा सुरू होते. म्हणजे लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट माझ्या मनाविरुद्ध घडत नसते, प्रत्येक गोष्ट माझ्या मनाप्रमाणे घडत असते. आता सध्या आयुष्यात तुझ्या ज्या अडचणी आहेत ना, त्या सर्व अडचणी मी दूर करेल. माझ्यावरती फक्त विश्वास ठेव प्रिय भक्ता.
अपूर्णत्वाची जाणीव व्हायला पूर्णत्वाची उणीव असणं नेहमीच गरजेचं नसतं. हवी असलेली प्रत्येक गोष्ट जवळ असूनही मनाला नक्कीच तुझ्या हुरहूर नेहमीच असतं आणि मनाला हुरहूर ठेवणं प्रत्येक वेळी चुकीचं असते. प्रिय भक्ता, आयुष्यात कदाचित सगळे निर्णय हे तुझे नसतात, तर प्रत्येक निर्णय कोणत्या ना कोणत्या कारणाची नक्कीच असतात. प्रिय भक्तांनो, नेहमी मोक्यावर साथ सोडणारी प्रत्येक माणसं बऱ्याचदा तीच असतात ज्यांना कधीकाळी प्रत्येकाने डोक्यावर घेऊन नाचलेला असतो. म्हणून लक्षात ठेवा, मोक्यावर साथ सोडणारी प्रत्येक माणसं तुम्हाला भेटतील, मात्र तुम्हाला हरायचे नाही. जेव्हा तलाव पाण्याने भरतो तेव्हा मासे किड्यांना खात असतात. तलावातलं पाणी संपून जेव्हा तो तलाव कोरडा होतो ना, तेव्हा किडे माशांना खात असतात. संधी सगळ्यांना भेटते, फक्त प्रत्येकाची वेळ वेगळी नक्कीच देवानी ठेवलेली आहे. प्रिय भक्ता, लक्षात घे, नक्कीच सर्व गोष्टी तुझ्या वेगळ्या आहेत आणि सर्व वेळ तुझी वेगळी आहे. कपड्यावरून समजत नाही आपला माणूस जोकर आहे की राजा आहे, तर मनापासून समजते की कोण आपला आहे व कोण पडका आहे. पाऊस आला की नक्कीच माकडाला कळतं, घर असतं तर ओलं झालं नसतं. वेळ निघून गेली की प्रत्येकाला कळतं, जपलं असतं तर संपलं नक्कीच नसतं. सगळ्यांचा निरोप घेऊन मी बाहेर पडलो, पुढं जाऊन वाटेमध्ये नक्कीच खूप रडलो. प्रिय भक्तांनो, प्रामाणिक आहे म्हणून काही लोकांना किंमत नक्कीच तुमची कमी आहे. आदमापूर कोटी मन धावे, त्यासी कसे रोखावे, नतमस्तक व्हावे ब्रह्मांड नायक श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या चरणाशी. आयुष्यात इतरांच्या यशावर कधीही जळू नका, इतरांसारखं बनण्याचा कधी प्रयत्नही करू नका. लक्षात घ्या, प्रत्येकजण आपापल्या परीने आपला प्रवास या जगात पूर्ण करत असतो. यशाचे निकष प्रत्येकाचे वेगवेगळे नक्कीच या देवाने ठेवलेले असतात. आपल्या यशाचे निकष निश्चित नेहमी करा, ते साध्य करण्याचे स्वतःमध्ये धैर्य ठेवा आणि तुमच्या नजरेत आपण यशस्वी आहोत का याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा नेहमी प्रयत्न करा आणि मग पहा तुमच्या आयुष्यात किती पद्धतीने सुख येतील. पाहून शौर्य तुझे मृत्यूही नतमस्तक झाला. प्रिय भक्ता, लक्षात घे, असे शब्द जर तुला तुझ्यासाठी ऐकायचे असतील तर नक्कीच तुला स्वतःसाठी वेळ द्यावा लागेल. मनात नसतानाही अनपेक्षितपणे काही मिळतं तेव्हा ते एकतर तुझ्या चांगल्या कर्माचं फळ असतं किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचं बळ असतं. आणि आशीर्वादाचं बळ ज्याच्या पाठीशी असतो ना, त्याच्या आयुष्यात कधीही दुःख नसतात. म्हणजे आशीर्वाद हे माणसाला आयुष्यात सर्वात वरती नेतात. लक्ष्मण रेषा, सती सीते पुढे एकच ओढली रेषा लक्ष्मणाने, तिने ती ओलांडली आणि झाले रामायण. आमच्या पुढे दाही दिशा लक्ष्मण रेषा ओलांडाव्यात लागतात. रावणांना सामोरे जावेच लागते, एवढेच कमी असते. कोणी कुशीत घेत नाही. नक्कीच भुई दुंगभुगून. प्रिय भक्तांनो, संस्कार म्हणजे आपल्या मनावर ताबा आणि दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव होणे म्हणजे संस्कार असते. संस्कार म्हणजे प्रत्येक वेळी दिखावा करणे म्हणजे संस्कार नसते. देव सांगतात, तू स्वतः काय आहेस हे फक्त स्वतःला माहिती असतं. आयुष्यात तू कोणत्या गोष्टींचा सन्मान जास्त केला हे दुसऱ्यांना नक्कीच ठाऊक नसतं. म्हणून तुझ्याबद्दल कोण काय म्हणतं, कोण काय समजतं अशा गोष्टींचा तुझ्यावर थोडेपणा नक्कीच परिणाम होऊ देऊ नको, अन्यथा तुझ्या जीवनात नक्कीच सर्वात वाईट परिस्थितीत तू अडकतील. माझ्या प्रिय भक्ता, वाईट माणूस नक्कीच नसतो. माणसावर येणारी परिस्थिती ही सर्वात वाईट असते. वाईट परिस्थितीत साथ देणारी ही माणसं नात्याची असोत वा नसोत, तीच खरी आपली ही माणसं असतात. लक्षात घ्या प्रिय भक्तांनो, प्रत्येक वेळी या ब्रह्मांडाची शक्ती तुमच्या सोबत आहे. म्हणून लक्षात घ्या, बाळूमामांच्या चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन बाळूमामा चरणी गुंतले त्याचे कल्याण नक्की देवानी केले. प्रिय भक्तांनो, त्यामुळे तुमचे मन वाईट गोष्टीत न गुंतवता भक्तिमय दुनियेत नक्कीच गुंतवा. नक्कीच तुमची दुनिया चांगली होऊन जाईल. आयुष्य जगताना नक्कीच खच्चीकरण करणाऱ्या व्यक्तींपेक्षा साथ व स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत चालत राहा. नक्कीच अशक्य ही शक्य होईल. अपूर्णतेची जाणीव असलेल्यांना स्वतः जवळ असलेल्या गोष्टींचा कधीही गर्व वाटत नसतो. लक्षात घ्या, नेहमी आपुलकी करणे म्हणजे आतून आपुलकी करणे याला आपुलकी असे म्हणतात. आणि पूर्णपणे बाहेरून जे आपुलकी करतात ना, ते प्रत्येक वेळी वाईट लोक असतात. जेवणात आणि जीवनात ठेचा खाल्ल्याशिवाय नक्कीच तुला मजा येणार नाही. जीवनात व जेवणात नक्कीच वेळी तुला अडचण आल्याशिवाय नक्कीच तू आयुष्यात पुढची वेळ कशी आहे आणि तुझा पुढचा रस्ता कसा आहे हे तू स्वतः निश्चित करू शकणार नाहीस. जग काय म्हणतं यापेक्षा मन तुझं काय सांगतं हे सर्वात जास्त महत्त्वाचं असतं. म्हणून मनाचं एक मात्र सकारात्मक दृष्टिकोनाने सगळे तुझे आहेत हाच तर तुझा सर्वात मोठा गैरसमज आहे. प्रिय भक्ता, आयुष्यात प्रत्येक वेळी दुःख आले म्हणून रडू नको. लक्षात घे, तुझ्या आयुष्यात दुःख येण्यासाठी कोणते ना कोणते कारण नक्कीच दडलेलं असतं. कोणासाठी तरी तरी तुझ्या नक्कीच पापण्या ओलावल्या जाण्यात याहून मोठा परमार्थ नाही. आणि आपल्यासाठी डोळ्यातील आसवे ठाळणारी माणसं आयुष्यात लाभणं याहून मोठा कोणताही मोक्ष नाही. कठीण समय में जब मन से धीरे से आवाज़ आती है, सब अच्छा होगा, वही आवाज़ परमेश्वर की होती है. प्रिय भक्ता, लक्षात घे, कधी कोणाच्या वाईट परिस्थितीत तुझे मन बदलू नको. कोणाची वाईट परिस्थिती किंवा वाईट वेळ असताना स्वतःला नक्कीच बदलू नको. हे करशील तर आयुष्यात सर्वात मोठ्या दुविधेत अडकशील. लक्षात घे, जीवनात आलेली वाईट वेळ आज ना उद्या नक्कीच तुझी निघून जाईल. आज जरी वाईट वेळ असली तरी नक्कीच उद्या चांगले येईल. पण लक्षात घे, बदललेली माणसं आयुष्यभर तुझ्या लक्षात राहत असतात. म्हणून लक्षात घे, कधी कोणासाठी नक्कीच बदलू नको. वेदना नाही नाही कळला अंतपार याचा कानडा राजा पंढरीचा. प्रिय भक्तांनो, लोक तुमचा सल्ला कधीच मागत नाही, ते तुमचे उदाहरण नक्कीच घेत असतात. अनोळखी ठिकाणी असावे तेथे तेथे सहजच जाऊन बसावे, सोबतीला तेथे कोणीच नसावे. कोणीतरी आयुष्य एकटेच जगावे आणि एकट्याप्रमाणे सर्व अनुभव घ्यावे. लक्षात घ्या, आयुष्यात कधीतरी एकांत बसून याचा विचार करा की आपण नसलो की सर्वात जास्त फरक कोणाला पडेल, बस त्या व्यक्तीला. नक्कीच तुम्ही स्वतःची व्यक्ती माना जो तुमच्या आयुष्यात सर्वात मोठे तुम्हाला स्वतःचे मानते. नेतृत्व, प्रसिद्धी, श्रीमंती, सौंदर्य हे आयुष्यातील तात्पुरते टप्पे आहेत. कारण ही एक वस्तू आहे जी वेळ आल्यानंतर निघून जाते. कारण वर्तणुकीतून घडलेल्या व्यक्तिमत्वाची श्रीमंती नक्की समजते व ते दिसून येते. देवाकडे केव्हा काही मागायचे असेल तर नेहमी तुमच्या आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. नक्कीच तुम्हाला स्वतःसाठी केव्हा काही मागण्याच्या हालाती देव ठेवणार नाही. सुगंधाला महत्त्व द्या, सौंदर्याला मर्यादित कालखंड नक्कीच असतो. म्हणून सुगंधाला जास्त महत्त्व द्या आणि व्यक्तींच्या जास्त सौंदर्याला नाही तर त्याच्या चांगल्या विचारांना महत्त्व द्या. प्रत्येक झाड फळ देतच असं नाही, काही झाडं नक्कीच तुम्हाला सावलीही देत असतात. तुम्ही चांगलं वागा किंवा वाईट वागा, नक्कीच कर्म नशीब ठरवत असतं. म्हणून लक्षात घ्या, वेळ निघून गेल्यानंतर चांगले कर्म करणे असे विचार आले तर त्यावेळी काहीही तुमचा विचार उपयोगी पडणार नाही. कोण काय म्हणते यापेक्षा तू जे करतोय ते तुला स्वतःला किती पडते हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. प्रिय भक्ता, लक्षात घे, तू स्वतःसाठी नक्कीच खूप मोठे हो, पण दुसऱ्यांच्या नक्की जखमेवर फुंकर घालायला शिक, त्याशिवाय सुख नक्कीच तुझ्यासाठी नाही. माझ्या प्रिय भक्ता, आयुष्यात कितीही दुःख आले तरी रडू नको आणि लक्षात घे, सर्व वाईट गोष्टींचा या क्षणी त्याग करायला शिक, अन्यथा सर्व गोष्टी तुला रडवतील. तुला माणसासोबत वेळ नाही कळत, पण नक्कीच वेळेसोबत तुझी माणसं नक्कीच तुला कळत असतात. कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी ज्ञानासोबतच तुम्ही ती परिस्थिती कोणत्या पद्धतीने हाताळता हे तितकेच सर्वात जास्त महत्त्वाचे असते. त्यामुळे लक्षात घ्या, सर्व गोष्टी तुमच्यावर निर्भर आहे. अपेक्षांना परिस्थितीची जाणीव झाली त्याही मर्यादेत राहणं नक्कीच पसंत पडतात. त्यामुळे तुमच्या अपेक्षांना नक्कीच तुमच्या परिस्थितीची जाणीव करून द्या. नक्कीच आयुष्यात तुमच्या अपेक्षा तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या रस्त्यावर नक्कीच डगमगू देणार नाहीत. प्रिय भक्तांनो, जबाबदारीची जाणीव तुम्हाला जरी झाली की बऱ्याचदा स्वप्नही बदलावी तुम्हाला लागतील. विचाराचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत नक्कीच स्वीकारता यायला पाहिजे. आईपेक्षा भारी या जगात देवांनी कोणताही अलार्म दिलेला नाही. 7 वाजता उठायला सांगितलं तर 6 वाजता नक्कीच तुम्हाला उठून म्हणेल 8 वाजलेत. म्हणून लक्षात घ्या, देवानी तुम्हाला प्रत्येक गोष्ट दिलेली आहे, फक्त ओळखायला शिका. आयुष्यात सुख कशात आहे हे माहिती नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी ठेव. तुझ्या आयुष्यात नक्की खरी ती श्रीमंती आहे, ते म्हणजे देवांसाठी. जगातील सर्वात स्वस्त गोष्ट कोणती असते हे तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो? या जगातील, या ब्रह्मांडातील सर्वात सोपी व स्वस्त गोष्ट म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, तुम्हाला 1000 जण देतील. आणि जगातील सर्वात महाग गोष्ट कोणती आहे तुम्हाला ठाऊक आहे का? ती म्हणजे मदत. 1000 जणांकडे मागा, कदाचित एखादाच तुम्हाला ती मदत करेल. आणि लक्षात घ्या, जो तुम्हाला मदत करतो नक्कीच तो देवानी पाठवलेला व्यक्ती असतो. देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश नेहमी राहायला शिका, कारण देव आपल्याला ते केव्हाही देत नाही जे आपल्याला चांगलं वाटतं, तर परमेश्वर आपल्याला तेच देत असतात जे आपल्यासाठी सर्वात चांगलं व योग्य असतं. त्यामुळे विश्वास ठेवा, तुमच्यासाठी जे काही योग्य आहे ना ते देव तुम्हाला नक्कीच देतील व तुमच्या आयुष्यात नक्कीच देव आनंद पसरवतील. फक्त कर्म चांगले ठेवा. तुमचे अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती तुम्हाला बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. एका वेळेला एकच साधता येतं स्वतःचे सुख, नाहीतर दुसऱ्यांचं मन. दुर्लक्ष करण्याचं कौशल्य वाढवणं म्हणजे सुख असतं. दुर्लक्ष करणे म्हणजे चांगल्या व्यक्तीला दुर्लक्ष करणे, चांगल्या परिस्थितीला, चांगल्या वेळेला दुर्लक्ष करणे असे नसते. दुर्लक्ष करणे म्हणजे नकारात्मक गोष्टीला दुर्लक्ष करणे. दुर्लक्ष करणे म्हणजे वाईट व्यक्तींना व तुम्हाला जे व्यक्ती नाव ठेवतात त्यांना दुर्लक्ष करणे. यापेक्षा मोठं कोणतंही सुख असू शकणार नाही. या जगाच्या गोंगाटात स्वतःच्या मनाचा आवाज नक्कीच ऐकायला विसरू जाऊ नका. काळ हे अत्यंत गुणाकारी औषध आहे बरं. ते सगळ्या गोष्टी नीट करतं, उशिरा का होईना, मात्र हा काळ नक्कीच सर्व काही नीट करतं. आणि नाही झाल्या तरी तोपर्यंत तुम्हाला त्याची सवय झालेली असते. एकदा का त्याचा स्वीकार केला की झालं, कसलंच दुःख वाटत नाही. फक्त चेहऱ्यावर हसण्याचा मुखवटा चढवायचा यायला पाहिजे. फक्त दुःख हसायचा मुखवटा चेहऱ्यावर पसरवणे म्हणजे हास्य झाले हे अजिबात नसते. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात भरपूर काही गमवावं तुला लागेल. तोपर्यंत कुठे जाऊन स्वतःला तू नक्कीच ओळखशील. म्हणून लक्षात घे, इतक्यावरच आयुष्य नाही, अजून फार लांबचा पल्ला तुला गाठायचा आहे. म्हणून विश्वास ठेव की तुझ्या आयुष्यात सर्व गोष्टी चांगल्या घडतील. आयुष्यात पाठिंबा देणारी माणसं सोबत असली की प्रत्येकाची मनस्थिती सोबत परिस्थिती नक्कीच बदलून जातं. माणूस अस्वस्थ का होतो, तो उदासी का अनुभवतो, तो दुसऱ्यांमध्ये राहूनसुद्धा दुसऱ्यांपासून नेहमी तुटल्यासारखा का वागतो, असे अनेको प्रश्न आत्तापर्यंत तू मला विचारला आहेस आणि या सर्व प्रश्नांची मी तुला उत्तरे देईल. या सर्व प्रश्नांचे उत्तर काय आहे लक्षात घ्या. या प्रश्नांना जर रेडीमेड उत्तर सापडली असती तर नक्कीच सुगम झाला असता, पण माणूस तसा नाही. तो 17 किंवा 19 किंवा नक्कीच 43च्या पदरा नक्कीच पादयासारखा कठीण आहे. प्रिय भक्ता, लक्षात घे, माणूस अस्वस्थ व उदासी व दुसऱ्यांमध्ये राहूनसुद्धा दुसऱ्यांपासून नेहमी प्रमाणे तुटल्यासारखा राहण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे तो स्वतःला विसरत जातो व आयुष्यात नेहमी सुख कमवण्याऐवजी तो दुःख कमवतो. प्रिय भक्ता, लक्षात घे, मी तुझ्या आयुष्यात नक्कीच मोठा चमत्कार करेल या आशेवर जग. मात्र आयुष्यात चमत्कार बसून होणार नाहीत. या चमत्कारासाठी तुला आयुष्यात कितीतरी अतोआत प्रयत्न करावे लागतील, तेव्हाच तुझ्या आयुष्यात चमत्कार होतील. आयुष्यात सगळंच मिळतं, मिळत गेलं असतं तर कमवायची किंमत आणि गमवायची भीती कुणालाही नसली नसती. म्हणून परमेश्वर प्रत्येकाच्या आयुष्यात सगळं देत नसतो. प्रत्येक ठिकाणी नक्कीच परमेश्वर जोडा देतच असतो. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येकांच्या आयुष्यात दुःख पण असतात व सुख पण असतात. मात्र मनुष्य जो दुःखांकडे जास्त पाहतो तो त्याच्या वर्तमानालाही नीट जगून घेत नाही आणि वर्तमानाला नीट जगून न घेतल्यामुळे त्याचा भविष्यकाळ नेहमी धोक्यात जातो. मिळकत फक्त आर्थिक संपत्ती नसते. अनुभव, नाती, मान सन्मान, चांगले विचार आणि चांगले मित्र ही खरी मिळकत असते. अति विचारामुळे तू तुझ्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो ज्या अस्तित्वातच प्रत्येक वेळी नसतात. माझ्या प्रिय भक्ता, स्त्रोतांनी प्रत्येक वेळी गांभीर्यातील तर सेवेने अंतःकरणातील परमेश्वर प्रसन्न होत असतो. तुमची जशी सेवा मनापासून चांगली असेल ना, तसा परमेश्वर तुम्हाला नक्कीच प्रसन्न होतील. माणसं माणसं केव्हा होतात, त्यांना एकमेकांना नक्की सांगावं वाटतं त्यावेळी. मनुष्य संपला असं आपण कधी म्हणतो? कोणाशी काही बोलावंसं वाटत नाही असं ज्या दिवशी वाटतं त्या दिवशी माणूस संपला असं समजून घ्यावं. मग त्याचं नक्कीच 60वं वर्ष असो वा 25वा असो, त्यात काहीही फरक नसतो. वयावर फरक करण्यापेक्षा स्वतःच्या मनाविरुद्ध फरक समजवा. माझ्या पराभवाची समजूत घातली मी. जे वार खोल गेले ते नक्कीच यार तुम्हाला मिळाले. प्रिय भक्ता, विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात माणुसकी जपायची असेल असलेली सवय माणसाला नक्कीच जगायला वरती वर शिकवते. प्रिय भक्तांनो, शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असतं आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रतिउत्तर असतं आणि हे उत्तर नक्कीच प्रत्येकाकडे असतं आणि याचा जो उपयोग करतो तो आयुष्यात कधीही रडत नसतो. यामुळे याचा उपयोग करा व आयुष्यात आनंदाने जगा. प्रत्येक यशस्वी ठरलेल्या माणसाच्या आयुष्यात नक्कीच वेटिंग पिरियड असतो. त्या काळातल्या वेदना ज्याच्या त्यात नक्कीच माहिती असतात. त्यामुळे असं म्हणू नका की जो व्यक्ती यशस्वी झालेला आहे तो नक्कीच सहजासहजी झालेला आहे, असं अजिबात नसते. तर प्रत्येक यशस्वी होणारा माणूस याच्या पाठीशी मोठं काही ना काही कारण असतं. हसल्यानं आयुष्य वाढतं तर हसवल्यानं आयुष्याचं महत्त्व समजतं. नक्कीच सूक्ष्म पुसट्या अगदी हलकासा आठवण म्हणजे स्पर्शच असतो न दिसणारा. प्रिय भक्तांनो, आजचा हा देवांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी जर तुमचा इतका वेळ दिलेला असाल तर नक्की कमेंट करा, हो देवा, आम्ही तुमच्यासाठी इतका वेळ दिलेला आहे. रस्ता चुकणं हे नक्कीच चुकीचं.
नसतं, मात्र चुकीचं ते असतं. रस्ता आपला चुकत आहे तरीसुद्धा त्याच रस्त्याने चालत राहणं हे सर्वात चुकीचं असतं. आयुष्यात अशा व्यक्तीलाही मदत कर जी परतफेड देखील नाही करू शकणार. मदत करण्याचा खरा आनंद यातच असतो. लक्षात ठेवा, मदत करणे म्हणजे तुमचा यामध्ये फायदा आहे असं समजू नक्कीच नका, कारण यामध्ये परमेश्वर नक्कीच तुम्हाला आनंद देईल. मात्र जर तुम्ही तुमच्या स्वार्थापायी दुसऱ्याच्या गोष्ट आयुष्यात वेगळ्या प्रमाणे विचार कराल तर नक्कीच आयुष्यात रडाल. प्रिय भक्तांनो, दुःख लपवायची सवय लागली की माणूस नक्कीच मजबूत बनत जातो. नेहमी नुसतं पुस्तकांशिवाय केला जाणारा अभ्यास म्हणजे हे आयुष्य असतं आणि आयुष्यात आलेला अनुभव म्हणजे नक्कीच पुस्तक असतं. जेव्हा जेव्हा जगावरती संकट येईल तेव्हा जगाला नक्कीच मी वाचवेल. फक्त भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जर पितरांच्या श्राद्धाने तुम्हाला इच्छित फल आणि संतुष्टी मिळत असेल तर विचार करा, जिवंत आईवडिलांचे ध्यान नक्कीच राखण्याने किती सुंदर तुम्हाला फळ मिळून जाईल. प्रिय भक्तांनो, सर्व गोष्टी जिवंतपणात असतात, मेल्यावरती माणसाचे फक्त आठवणी उरत असतात. म्हणून जे काही करायचं आहे याच क्षणी करा, दुःखाच्या गोष्टी न करता सकारात्मक विचाराच्या गोष्टी करा. प्रिय भक्तांनो, लक्षात घ्या, पहाट ऊर्जा देते, अन्न रात्र एकांत, दुपार जाणीव करून देते वास्तवाची, पण सगळ्यात पल्याड संध्याकाळ तुम्हाला मोकळं करते स्वतःसाठी. स्वतःमधून चरण फक्त मंदिरापर्यंत घेऊन जातात, परंतु आचरण हे तुम्हाला नक्कीच परमेश्वराकडे घेऊन जातील. बरं प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, तुमचे आचरण जर व्यवस्थित असेल, तुम्ही नक्कीच आयुष्यात चांगल्या पद्धतीने चांगले कर्म करत असाल तर तुमच्या आयुष्यात परमेश्वर नक्कीच तुमच्या एका हाकेला धावून येतील. इतके तुम्हाला चांगले कर्म व तुमचे आचरण बनवायचे आहे की परमेश्वर नक्कीच एका हाकेतच तुमच्याकडे धावून येतील. त्यामुळे विश्वास ठेवा, परमेश्वर प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद व्हावा व त्याचे कल्याण व्हावा असाच विचार करत असतात. फक्त तुम्हाला तुमचे कर्म चांगले बनवायचे आहेत व स्वतःचे आचरण हेही चांगले बनवायचे आहेत पूर्णपणे, बाकी परमेश्वर पाहून घेतील. आजचा हा एक देवी स्वरूपी संदेश आहे. जर तुम्ही देखील हा नक्कीच पूर्ण वेळ देऊन ऐकला असाल तर धन्यवाद. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, कसलीही कठीण इच्छा व मनातील प्रत्येक वेदना दूर होईल व मोठी इच्छा पूर्ण होईल. फक्त तुम्हाला परमेश्वरांवरती अतूट असा विश्वास ठेवायचा आहे. बाकी सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या नक्कीच होऊन जातील. फक्त परमेश्वरांवरती पूर्ण पूर्णत्व विश्वास ठेवा व आयुष्यात सर्व गोष्टींची प्राप्ती करून घ्या. सर्व गोष्टींची प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला परमेश्वरांवरती नक्की सर्वात जास्त विश्वास ठेवायचा आहे. परमेश्वर प्रत्येकाच्या सोबत असतो, फक्त परमेश्वराला ओळखायला आले पाहिजे. प्रिय भक्तांनो, पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असंच एका नवीन एका बाळूमामांच्या प्रेमळ व देवी स्वरूपी संदेशामध्ये. हा संदेश प्रत्येकांकडे जरूर शेअर करा. धन्यवाद.